हा बरं ना? हो, आता सकाळी आलो. सेव. जय जय. <laughs> आले आले.
सर्वांना नमस्कार. आज आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारत देशाचा राष्ट्रीय सण जो आपण दरवर्षीप्रमाणे साजरा करत आहे की कुठलाही कार्यक्रम असेल तर त्यामध्ये आपण नेहमीच आनंदाने आणि उत्साहाने सहभाग घेत असतो. त्यातल्या त्यात राष्ट्रीय जर सण असेल तर त्यात आपण नेहमीच पुढाकार घेऊन त्यामध्ये सहभाग हा घेत असतो. आणि आज तो दिवस म्हणजे आपला राष्ट्रीय प्रजासत्ताक दिन आणि त्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आज या शाळेमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी जमला. तर सर्वप्रथम मी सर्वांचं या ठिकाणी शाब्दिक स्वागत करतो, सर्वांना धन्यवाद देतो की आपण या कार्यक्रमासाठी आपण आज या ठिकाणी एवढ्या सकाळी सकाळी उपस्थित राहिला. राष्ट्रीय सण साजरा करत असताना आपल्यामध्ये जी भावना असते ती देशप्रेमाची भावना असते आणि देशाचा विकास व्हावा, देशाचं भवितव्य चांगलं घडावं आणि ते भवितव्य घडवण्याचं सर्वात मोठं साधन किंवा आपण त्याला कारखाना म्हणू शकतो ते म्हणजे आपली गावातील प्रत्येकाची शाळा असते आणि त्या शाळेतूनच वेगवेगळ्या प्रकारचे व्यक्तित्व घडत असतं. त्या उद्देशानेच आपण शाळेचाही विकास करत असतो आणि असे विविध कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. तर आजच्या या ध्वजारोहणासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा मी स्वागत करतो. आणि आजचा आपला ध्वजारोहणाचा कार्यक्रम जो आहे तो आपल्या गावचे ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष आणि आपल्या गावचे विद्यमान पोलीस पाटील श्री राटाटे साहेब यांनी करावं अशी मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो. एक साथ सावधान.
हात नीचे. माता की प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
तयार. राज्यगीत सुरू कर.
आपण ध्वजारोहण अतिशय आनंदात आणि उत्साहात पार पडलं आणि आपल्या देशासाठी जो आपण आपुलकी किंवा देशाचा जो मान सन्मान असतो तो अतिशय सन्मानाने आपण या ठिकाणी सन्मानपूर्वक आपण या ठिकाणी पार पाडला आणि देशा देशाच्या प्रती, देशभक्तीप्रती आपण जे आस्था दाखवली त्याला मला वाटतं या जगामध्ये एक कुठेही तोड नाही. कारण कुठल्याही देशाचं किंवा देशाबद्दल प्रेम दाखवणारं जे राष्ट्रीय सण असतात ते भारताव्यतिरिक्त इतर देशांमध्ये एवढ्या मोठ्या उत्साहात साजरे होतील. परकीय आपल्याला परकीय सत्तेपासून ज्यावेळेस एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा देश आपला हा पारतंत्र्यात असल्यासारखाच होता. आणि कारण अडीचशेच्या वर विविध संस्थानं असतील असा विखुरलेला देश होता, असा एक संध देश नव्हता. आणि त्या देशाला एक संध बांधण्याचं काम हे गणतंत्र दिवस किंवा आपल्या प्रजासत्ताक जेव्हापासून झाला तेव्हापासून आपला देश हा एक संघ आणि एक संघराज्य निर्माण झालं आणि एक देशभावना, देशभक्ती ही प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली. जेवढे संस्थान होते त्यांनी सुद्धा भारत देशाचाच भाग झालं पाहिजे आणि ते भारत देशाचा भाग झाले. आणि त्यातूनच आपला आजचा हा सुजलाम सुफलाम आणि अतिशय विकासाच्या दिशेने अतिशय वेगवान वाटचाल करत असलेला आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. आणि त्याच देशात आपण देशाचे नागरिक असल्याचा सर्वांना आपल्याला अभिमान आहे. कोणीतरी म्हटलेलं आहे, अतिथीचं पूजन ज्यावेळेस आपण करतो तर त्याचं भाग्य किंवा त्याचं जे पुण्य आहे ते दोघांकडे लागू होतं. जो त्याचा सन्मान सत्कार करतो त्याच्याही पदरी ते पुण्य पडतं आणि अतिथीलाही ते पुण्य लाभतं. म्हणून आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या ग्रा गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक तसेच महिला वर्ग आणि विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहे. तर मी या ठिकाणी स्वागत या ठिकाणी आपण आता प्रत्येकाचं घेणार आहोत. अगदी फायनल पर्यंत मजल मारली. ज्यावेळेस आम्ही क्रीडा स्पर्धांचे पुणे येथे गेलेलो त्यावेळेस ज्यावेळेस कुणी व्यक्ती जे जुने शिक्षक आहेत, नवीन नाही पण जे जुने शिक्षक आहेत, ते ज्यावेळेस विचारायचे की सर सर तुम्ही म्हणजे आपण कुठल्या आहात, सर चर्चा होते, ज्यावेळेस सांगायचं ambavali Mandangad, त्यावेळेस त्या शिक्षकांच्या डोळ्यामध्ये एक वेगळी चमक असायची की ते सांगायचे की आंबवलीचा संघ हा कबड्डीचा असू दे, खो खोचा असू दे, नेहमी टॉपला असायचा जिल्ह्यामध्ये. आणि ते ऐकल्यानंतर असं वाटायचं की आम्ही आज या ठिकाणी जे मुलांना दोन मुलं असतील, चार मुलं असतील, आज पटसंख्या अभावी आपल्याला तेवढी जी संख्या आहे, संख्याबळ आपलं कमी आहे, परंतु कमी संख्याबळ असताना सुद्धा आपलं प्रतिनिधित्व आज आपण या ठिकाणी जिल्ह्याला सिद्ध केलं आणि त्याचा या ठिकाणी आम्ही संपूर्ण शाळेला अभिमान आहे. आणि तोच अभिमान आपल्या सर्व गावाला पण असला पाहिजे. किंवा ज्यावेळेस आपल्या विद्यार्थ्याचं नाव जिल्हा स्तरापर्यंत जातं त्यावेळेस नक्कीच आपल्या गावाचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख होतो आणि तो आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट असते. म्हणून मी आपल्या ज्या जिल्हा स्तरावर जे आपण विद्यार्थी नेले होते सांघिक क्रीडा स्पर्धेमध्ये, तर त्यांचं या ठिकाणी स्वागत आपण केलं पाहिजे. तर मी मुलींमध्ये स्वरा सचिन वडदकर हिचं स्वागत या ठिकाणी करणार आहोत. कबड्डी आणि खो खोमध्ये मुलीने अतिशय चांगली कामगिरी करत आपल्या गावाचं नाव उज्ज्वल केलं. मी अध्यक्षांना विनंती करतो की त्या, त्यांनी तिचं या ठिकाणी स्वागत करावं.
टाळ्या जोरात झाल्या पाहिजे.
आणि यापुढे जिल्हा स्तरापर्यंत आरव परदेश रटाटे यांनी अतिशय उत्तम कामगिरी करत तालुका आणि जिल्ह्यापर्यंत सुद्धा मजल मारली, तर त्याचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन आपण करणार आहोत. सचिव रटाटे सर यांनी याचं स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
अभिनंदन.
दुसरा विद्यार्थी आहे अतिशय खोडकर, ज्याला आपण सर्व ग्रामस्थ समजतो, हा त्याचं या ठिकाणी स्वागत आपण आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी करावं.
जोरात जोरात.
दोन हात लाव.
धन्यवाद मग.
ठीक आहे.
माझ्या बालमित्रांनो, तुम्हाला सव्वीस जानेवारी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, खूप खूप शुभेच्छा देतो. दोन दोन शब्द सांगतो.
अध्यक्ष माझे पूज्य गुरुजी वर्ग आणि इथं बसलेले माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला काही प्रजासत्ताक दिनाबद्दल थोडीशी माहिती सांगते, ते तुम्ही शांततेत ऐकावे अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी सन एकोणीसशे पन्नासमध्ये भारताचे संविधान अंमलात आले. या दिवशी भारत धर्मनिरपेक्ष लोकशाही देश बनविला. भारत संविधानाने आपल्या मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. आपण आपल्या धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
माझे पूज्य गुरुजी वर्ग, इथं बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, तुम्हाला काही दोन शब्द सांगणार, ते शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणारे थोर महापुरुषांना प्रथमतः वंदन करतो आणि माझे भाषण सुरू करतो. मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिन म्हणून आपण इथे जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाची राजघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राजघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हटला जातो. चला करू चला करू संविधानाचा आदर करू, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.
आणि इथे बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी आज काही प्रजासत्ताक दिनाबद्दल दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐका. ही माझी नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. हा सण आपल्या सगळ्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, माझे नाव सुभाष शरद तांबे. मी आता चौथीत शिकतो. अध्यक्ष भाषा, पूज्य गुरुजी वर्ग आणि इथे बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे माझे नम्र. प्रजासत्ताक दिन पूर्ण देशात साजरा केला जातो आणि या दिवसाचे मुख्य आयोजन आपल्या देशाची राजधानी दिल्ली येथे केले जाते. या दिवशी सर्वात आधी देशाचे पंतप्रधान व राष्ट्रपती इंडिया गेट जवळ असलेल्या जवान ज्योती येथे देशासाठी शहीद झालेल्या वीरांना श्रद्धांजली देतात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
वर्ग आणि इथे बसलेल्या माझ्या बाल, आज मी तुम्हाला दोन शब्द सांगते, ते शांतपणे ऐका असे माझे नम्र विनंती.
प्रजासत्ताक दिन पूर्ण देशात साजरा केला, पण या दिवशी सर्वांना भारत स्वातंत्र्य दिनाच्या या दिवशी सर्वांना एवढे बोलून मी माझे
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि ते जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी काही स्वतंत्र दिनाबद्दल काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात स्वातंत्र्य मिळाले जातात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, भारत.
अध्यक्ष माझ्या पूज्य गुरुजी, इथे बसलेले माझ्या बाल, मी काही दोन शब्द सांगणार, ते शांततेने ऐका अशी माझी नम्र विनंती. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहोत. सव्वीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या आपल्या देशासाठी संविधान लागू झाला. हा दिवस आपल्याला देशासाठी सुरू वाचनाची आठवण करून देतो. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी आणि इथे बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐका ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताला संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारताचे भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार मानले जाते. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. एवढे बोलून मी माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथे बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला काही प्रजासत्ताक दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते शांतचित्ताने ऐका ही माझी नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी सन एकोणीसशे पन्नासमध्ये भारताचे संविधान अंमलात आले. भारत भारताचे संविधान आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिलेला आहे. भारत हा विविध एकता असलेला आगळावेगळा देश आहे. प्रजासत्ताक दिन हा आपल्याला शांतता व एकतेची शिकवण देतो. मला माझा देश खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐका अशी माझी नम्र विनंती. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपला भारत देश बनवला. या हा दिवस आपल्याला अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद.
नमस्कार, माझे नाव शर्मा चंद्रकांत महाजन आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. आपण भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी हा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी एकूण ह्या दिवशी
एकोणपन्नासमध्ये भारतात संविधान लागू झाले. भारताचे संविधान जगात जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आज आपण देशासाठी लढणाऱ्या सर्व शूरवीरांना वंदन करूया आणि आणि आपल्या देशाला जगातील एक चांगला देश बनवूया. जय हिंद, जय भारत.
तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, मित्रमैत्रिणींनो, आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. त्यानिमित्त प्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक भारतीयाचा अभिमानाचा व उत्साहाचा दिवस आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान अंमलात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देश सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून आपल्या देशाचे राज्यकारभार संविधानानुसार सुरू झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
गुरुजी वर्ग आणि इथे माझ्या बसल्या बालमित्र, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे, ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण इथे एकत्रित जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस मानावा लागेल. म्हणूनच म्हणतो, चला करूया संविधानाचा आदर. आज ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या जातीच्या, धर्माच्या, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखा समाधानाने राहत आहेत. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूज्य गुरुजी वर्ग आणि इथं बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी काय तुम्हाला सव्वीस जानेवारीबद्दल काय दोन शब्द सांगितले आहे ते शांततेने ऐकावे माझी नम्र विनंती. तिरंग्यात तीन रंग असतात. वर वरच्या रंगाचे नाव केशरी आहे व मध्ये रंग पांढरा आहे पा आणि खाली हिरवा रंग आहे. असे तीन रंग आहेत. पांढऱ्या रंगात अशोकचक्र आहे, त्याला चोवीस तारे असतात. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांततेने ऐका, माझी नम्र विनंती. महान स्वातंत्र्य सैनिकांच्या अथक प्रयत्नानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारत स्वतंत्र झाला. म्हणजेच भारतीयांनी सत्ता इंग्रजांच्या हातून स्वतःच्या हाती घेतली. याच दिवशी आपले संविधान लागू झाले. एकोणीसशे पन्नासपासून ते आजपर्यंत बहात्तर वर्षात देशाची खूप प्रगती झाली. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
पूज्य गुरुजीन वर्ग आणि इथे बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. प्रजासत्ताक दिन आपला एक राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या संविधानाचे जनक आहेत. प्रजासत्ताक दिन आपला एक प्रजासत्ताक दिन आपल्यासाठी अभिमानाचा दिवस आहे. हा दिवस आपल्याला एकतेची व बंधुभावाची शिकवण देतो. या मंगलदिनी आपण आपल्या देशाला जगातील एक आदर्श देश बनवण्याचा संकल्प करूया. जय हिंद.
बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल दोन शब्द सांगितले, ते शांतचित्ताने ऐकावे माझी नम्र विनंती. प्रतिवर्ष सव्वीस जानेवारीला साजरा केलेला प्रजासत्ताक दिन भारताचा राष्ट्रीय सण आहे. राष्ट्रीय सण आहे. प्रत्येक भारतीय या सणाला सणाला पूर्ण जोशी उत्साहाने आणि सन्मानाने करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
मित्रांनो, मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल काही दोन शब्द सांगते, तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी आहे आणि आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी सन एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार मानले जाते. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या दिवशी आपण प्रत्येक भारतीय देशात एवढे बोलून माझी.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अध्यक्ष माझे पूज्य गुरुजी, इथं बसल्या माझ्या बालमित्रांनो, मी काय आज तुम्हाला दोन शब्द सांगते, ते शांततेने ऐका अशी माझी नम्र विनंती. सव्वीस जानेवारी हा आपला भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. तो आपण आनंदाने व उत्साहाने साजरा करतो. आपण शाळेत येतो आपण शाळेत येतो, झेंडावंदन करतो. शिक्षक मुलांना वीरांच्या गोष्टी सांगतात. त्यामुळे खूप वेळ एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
वर्ग आणि इथे बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते शांतपणाने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर समतेशोधक होते. त्यांचा जन्म गरीब कुटुंबात झाला. अथक कष्ट घेऊन ते शिकले. ते खूप हुशार होते. त्यांनी उच्च शिक्षण घेतले. बाबासाहेबांना दलित समाजाविषयी खूप कळकळ होती. दलितांची सुधारणा व्हावी म्हणून ते झटले. लोकांनी खूप शिकले पाहिजे असे त्यांना वाटले. यासाठी शाळा महाविद्यालय काढले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
सर्वांना शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष श्री संतोषजी रटाटे, तसेच शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष संदेश धाडवे, गुरुजन वर्ग, ग्रामस्थ, महिला मंडळ आणि बालमित्र. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रत्येक मुलाने आपल्या या भाषणातून सांगितलं. मला त्यांचा अभिमान वाटतो की आज आपल्या शाळेतील जवळजवळ सर्व मुलांनी उभे राहून बोलले. खरं त्यांचं अभिनंदन करावं असतं, सगळ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं असतं माझ्या दृष्टीने. कारण असं आहे की बघा, सुरुवातीला जेव्हा आम्ही शाळेत असायचो, असं प्रत्येक मुलाला, विद्यार्थ्याला एकाएकाला उठवून बोलावं लागायचं, तू तू बोल, तू बोल. इथे एका मुलाचं नाव न घेता आपल्या मनाने इथे येतात. खरोखर आज त्यांची ही डेअरिंग बघून पुढे ते भविष्यात आपल्यासाठी नक्कीच घडतील. आज या स्वतंत्र दिनानिमित्त त्यांना, या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज प्रजासत्ताक दिन म्हणजे पूर्वी पूर्वीचे दिवस आठवले की खरोखर असा वाटायचा यावेळेस शाळेत मोठमोठे सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे. जेव्हा हायस्कूल असायचा, ही शाळा मोठ्या प्रमाणात हा सण साजरा करायचे. एकदम उत्सव, गावात पण एवढा उत्सवाचं वातावरण असायचा की सकाळपासून तयारी असायची. स्टेज असेल म्हणा, गावातलं वातावरण असेल म्हणा, एवढं मस्त वाटायचा की खरोखर आनंद व्हायचा. ह्या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट पाहायचं. पण आज परिस्थिती वेगळी झाली आहे, कारण बरीचशी मुलं मुंबईत गेली. जो मुला जे शिक्षकांना जो खरोखर हे पाहिजे ते मुलं पाहिजे, ते प्रत्येक मुलाकडून घड जर काही करून घ्यायचं असेल तर मुलं तेवढी तरबेज, आज मुलं कमी आहेत आणि लहान लहान मुलं आहेत, तरी सुद्धा शिक्षक प्रत्येक वेळी यासाठी प्रयत्न करतात. म्हणून आज आज आपला संघ जिल्ह्यासारख्या ठिकाणी जातो, या छोटी छोटी मुलं आहेत तरी सुद्धा याच्यापूर्वी आपला संघ जिल्ह्याला जात होता. माझा माझा तर अनुभव आहे की बरेचसे म्हणजे प्रत्येक वर्षी आपला संघ जायचा जिल्ह्याला, कारण आपला संघ इथे येणारा शिक्षकही चांगल्या प्रकारे काम करायचं. खरं त्यांचंही श्रेय या कामासाठी. आज जरी कमी मुलं असले, आज जर शिक्षक तीन आहेत, पण त्यांचाही याच्यासाठी श्रेय आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. असंच तुम्ही आमच्या मुलांना चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी पुढे आणावं असं मी त्यांना विनंती करतो. तसेच मुलांनीही आपण शिक्षक जे सांगतात ते उत्कृष्टपणे आचरण करायला पाहिजे, कारण शिक्षक आपले गुरु असतात. गुरुजांचा आदर करणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून प्रत्येक मुलांनी कुठली गोष्ट कुठलीही गोष्ट शिक्षण दिलेलं आहे एकदा आदराने घेतली पाहिजे. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.